त्या ताकदीनुसार आम्ही कोकणवासियांना सावध नक्कीच करणार आहोत. पैशाच्या पाठी जाऊ नका, पैशाने मत विकू नका आणि आपल्या माणसाला दूर करू नका. अखेरीस वेळकाळी पैसा पुढे येणार नाही, तर आपलेपणाचं नातंच पुढे येणार. त्यामुळे कोकणवासियांना आम्ही जागृत करणं, त्यांच्या हिताचं जाण करून देणं हे आमचं कर्तव्य. त्यामध्ये आम्ही कुठे कमी पडणार नाही.
काही तुमचे म्हणजे शेवटी कोकणातले सिंधुदुर्ग रत्नागिरीतले काही पूर्वी विधानसभेपूर्वी तुमच्याकडे आले होते, अशी माणसं काही भाजपच्या संपर्कात आहे असं कळतंय, काय नेमकी?
ज्यांनी स्वतःला विकायला ठेवलेले आहेत, हे विकाऊ राजकारणी हा एक शब्द सध्या आहे प्रचलित. ते विकाऊ राजकारणी जसे बाल बाजारात विकला जातो, तसं राजकारणातल्या बाजारात विकायला ठेवलेले ते विकले जातात. पण निष्ठावंतांची फळी जी आमची आहे ती अद्यापही कमी झालेली नाही आहे.
पण निवडणुकीला तुम्ही अशीच आणता आयत्या वेळी आणता आणि बाहेर ते करता.
पण ते निष्ठावंतांना ताकदच द्यायला इथं कोण नाही. होय साहेब?
हा?
साहेब, निष्ठावंतांना ताकदच द्यायला इथं कोण नाही. तुम्ही लोकसभेनंतर क्वचित झाला, त्याच्यानंतर आता इथं जे ज्यांना तिकीट दिलं ते इथून आता
आयत्या वेळी आलेल्यांना तुम्ही संधी देता नाही.
नाही नाही, माझ्याबद्दल बोलूच शकत नाही.
वर्षभर गायब झाले.
माझे दौरे किमान महिन्यातून एकदा तरी 2 महिन्याने असतातच.
मग इथं ज्यांना उमेदवारी दिले ते पण गायब झाले ना हो.
हा, विधानसभेचे जे आहेत ते तुमचा मुद्दा खरा आहे ते, पण एकदा धडा चांगला शिकलो, शिकून आता मोकळे झालो होतो आम्ही. भविष्यामध्ये निष्ठावंतांची किंमत किती असेल ती कळलेलीच आहे. धन्यवाद.